नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललंय, झालं का चहा पाणी संध्याकाळचा? माझा पण चहा वगैरे झालेला आहे. गेले होते कामावर आज आणि आले, थोडा आराम पण झाला. तर म्हटलं चला आता एक व्हिडिओ टाकावं. आणि आल्यापासून गावचे व्हिडिओ टाकते बरं का मी, तर बघा नक्की. आणि आता बनवते स्वयंपाक. आता बनवला डाळ भात आणि सुकटचं सुक्कं बनवलं आहे, कांदा कापून मिरची कापून, आणि हिरव्या मिरचीचा ठेचा बनवते आणि एक भाकर केली ज्वारीची. तर चला तुम्हाला दाखवते मी. तर म्हटलं चला व्हिडिओ टाकायला पाहिजे, आता टाकावं लागेल. तर मागच्या कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवते. बनवली डाळ, त्याच्यात बनवला भात, इकडे सुकटचं बनवलं आहे, कांदा कापून हिरवी मिरची टाकून लाल मसाला टाकलाय थोडासा. ज्वारीची भाकरी बनवली एकच, नाही ही बाजरीची, सॉरी ही शिळी भाकर आहे बाजरीची. ज्वारीची भाकरी येते डब्यामध्ये, हे बघ. आणि हिरव्या मिरचीचा ठेचा बनवायचा आपल्या. तर मिरची लसूण भाजून घेतलं मी आता, थोडं थंड झाल्याने मिरच्या तर मग वाटून घेते मीठ टाकून. तर कोणाकोणाला आवडते बरं हिरव्या मिरचीचा ठेचा मस्तपैकी. हिरव्या मिरचीचा ठेचा वाटलाय मस्तपैकी, लसूण टाकून मीठ टाकून. तर कसं वाटलाय सांगा नक्की. आणि कोणाकोणाला हिरव्या मिरचीचा ठेचा आवडतोय नक्की सांगा बरं का. तर चला अजून भांडे घासायचे राहिलेत, स्वयंपाक आत्ताच झालाय. तर हिरव्या मिरचीचा ठेचा वाटलाय बघा. आणि कोणाकोणाला आवडतो नक्की सांगा बरं का कमेंटमध्ये. आवडत असला तर खायला या मग. तर चला आता हे काढून ठेवते वाटीमध्ये आणि भांडे वगैरे घासून घेते. आवरलं सगळं काम आता बघा, भांडे वगैरे घासून घेतले, गॅस वाटा सगळं क्लीन केलं आहे बघा. तर कसं वाटतं व्हिडिओ सांगा नक्की कमेंटमध्ये. तर जे नवीन असतील ना भाऊ बहीण त्यांनी सबस्क्राईब करा. तर आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करत जा. चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.